नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. भाजप सरकारच्या दहा वर्षाच्या काळात बत्तीस वेळा कांदा निर्यात बंदी करण्यात आली. यामुळे आजचा शेतकरी मेटाकुटीस आला आहे आणि या परिस्थितीला केवळ भाजप सरकार जबाबदार असून अत्यावश्यक आणि मूलभूत गरजेच्या वस्तूंवर सरकारने जी एस टी लादल्याने एक प्रकारे देशातील जनतेची लूट आहे. सरकारचा हा खटाटोप केवळ मोठ्या उद्योजकांना पोसण्यासाठी आहे. एकीकडे सरकार देशातील निवडक लोकांना सोळा लाख रुपये कर्जमाफी देतं, मात्र कृषीप्रधान देशातील शेतकऱ्यांची अडीच लाखाची कर्जमाफ होत नाहीत. हे सरकार केवळ शेतकरी आणि सर्वसामान्य लोकांच्या विरोधातील सरकार आहे. अशा सरकारला उलथवून पाडण्याची गरज असल्याचं आवाहन लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे जयदत्त होळकर, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, माजी आमदार कल्याणराव पाटील, सेनेचे जिल्हा प्रमुख जयंत दिंडे, युवा नेते संभाजी पवार, कुणाल दराडे, संजय बनकर, रतन बोरनारे आदींनी आपल्या भाषणातून केलं. तर निवडणुकीच्या तोंडावर कांदा निर्यात बंदी उठवणं म्हणजे केवळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक आहे. शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी हे सरकार घालवलं पाहिजे, असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी व्यासपीठावरून बोलताना केले. यावेळी येथील सभेत मोठ्या प्रमाणावर शेतकरी व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेते आदरणीय शरदचंद्र पवार, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब या इंडिया आघाडीच्या नेत्यांनी मला दिलेली उमेदवारी ही माझी नसून तुमच्या सर्वांची आहे असं मी समजतो, कारण मला तुमच्यासाठी काम करायचं. तर आपण दहा वर्षामध्ये काय भोगलं हे तुम्हाला मला सांगण्याची आवश्यकता नाही. आपण सगळे शेती करतो आणि शेतकऱ्याचे हाल या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने किंवा बीजेपी सरकारने कशा पद्धतीने केले ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितले. दहा वर्षापूर्वी गोष्टीची अपेक्षा आपल्याला दाखवली, परंतु एकही गोष्टीची पूर्तता दहा वर्षामध्ये करू शकलं नाही. फक्त देशातील उद्योगपतींचं कर्ज माफ करण्याचं काम केलं. देशातील बावीस ते वीस उद्योगपतींचं दहा वर्षामध्ये सोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलं. कराच्या रूपाने अनेक रकमा माफ केल्या, परंतु या देशातील शेतकऱ्यांचं तीन लाख कोटीचं कर्ज माफ करायला या भाजप सरकारकडे पैसे नाही.
एका बाजूला या साधनांच्या किमती या तिपटी चौपटीने वाढवायच्या आणि तिपटी चौपटीने वाढवून त्याच्यावरती अठरा टक्के जी एस टी आकारायचा, ही कुठल्या प्रकारचा न्याय या देशामध्ये चालू आहे? देशामध्ये जर बघितलं तर आज हुकुमशाही पद्धतीने राज्यकारभार चालवला जातोय. फक्त दोघंच मोदी आणि शाह हे देशाचं नेतृत्व करताय आणि जर भविष्यामध्ये तिसऱ्यांदा या बीजेपी सरकारला जर सत्ता मिळाली तर या देशामध्ये हुकुमशाही पद्धतीने राज्यकारभार होऊन परत पुढच्या पाच वर्षाला लोकसभेच्या निवडणुका सुद्धा होणार नाही. आपण सगळे कांदा उत्पादक शेतकरी आणि या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती या दहा वर्षामध्ये किती अन्याय या बीजेपी सरकारने केला. दहा वर्षामध्ये बत्तीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली.
म्हणजे या निर्णयामुळे या निवडणुकीवरती काही.
आठ डिसेंबर दोन हजार तेवीस पासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती अन्याय करण्याचं सत्र या केंद्र सरकारने चालू केलं. कांद्याला चांगला बाजारभाव असताना निर्यात बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांचा कांद्याला आज कुठल्याही प्रकारचा भाव नाही. सातत्याने शेतकऱ्यांनी आंदोलनं केली, रस्ता रोको केली, निवेदनं दिली, परंतु सरकारने दखल घेतली नाही. आणि आता पार उन्हाळ कांदा हे पीक शेतकऱ्याच्या हातातून निम्म्याच्या वर निघून गेल्यानंतर आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतला, या निर्णयाचा शेतकऱ्यांना कुठल्याही स्वरूपाचा फायदा होणार नाही, कारण अटी शर्ती टाकून हा निर्णय घेतला आहे. आज एक क्विंटल एक टन का एक टन कांदा निर्यात करायला साडेपाचशे यू एस डॉलर हे एक्सपोर्ट ड्युटी लावली आहे आणि रुपयामध्ये साडेपाचशे यू एस डॉलरचं जर कन्वर्ट केले तर ते पंचेचाळीस हजार सहाशे रुपये होतात. म्हणजे एका क्विंटलला चार हजार पाचशे रुपयाचा भाव होतो. आणि सगळा कांदा खरेदी करणं, तो दुसऱ्या कंट्रीमध्ये पाठवणं यासाठीचा खर्च साधारणपणे सात हजाराच्या वरती एक क्विंटलला होणार आहे, म्हणजे किलोला सत्तर रुपये होणार आहे. आणि आखाती देशामध्ये पाकिस्तानचा कांदा हा चाळीस रुपयाने मिळतो आणि भारतातून गेलेला कांदा हा जर सत्तर रुपयापेक्षा जास्त किमतीने विकावा लागला तर तिथे मार्केट मिळणार नाही आणि पर्यायाने निर्यात होणार नाही. ही मतदारांच्या आणि शेतकरी बंधूंच्या डोळ्यात केलेली धुळफेक आहे. त्यामुळे या निर्णयाचा शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होणार नाही आणि हे शेतकऱ्यांना सगळं माहिती आहे, निवडणुकीच्या तोंडावर चाललेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी ह्या आश्वासनाला किंवा ह्या निर्णयाला त्याचं शेतकरी राजा कुठेही स्वागत करताना दिसत नाही. कांदा प्रश्न, कांदा पीक हे या मतदारसंघातलं सगळ्यात प्रमुख पीक आहे आणि मी स्वतः कांदा उत्पादक शेतकरी आहे. दोन तीन वर्षापासून कांदे जरी करत नसलो परंतु एक क्विंटल कांदा निर्मिती करायला जवळजवळ दीड ते दोन हजार रुपये खर्च येतो आणि सरकार जर कांद्यावरती निर्यात बंदी लावून जर शेतकऱ्याला पैसे होत असतील तर का सरकारने करू नये? आणि जर सरकार या संदर्भामध्ये जर निर्णय नि निर्यात बंदी करून शेतका शेतकऱ्यांना कुठंतरी त्रास देण्याचं काम करत असेल तर मी शेतकऱ्यांच्या बाजूनी संसदेमध्ये प्रश्न नक्कीच मांडेल. मग सत्तेत असो नाही तर विरोधक असो, माझी भूमिका ही शेतकऱ्यांबरोबर राहील.
Maharashtra Nandan news, Rishikesh Kamble.